स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आता लागणार आहेत, ह्या निवडणुकामध्ये भूमिपुत्र पार्टीतर्फे उमेदवार आम्ही देणार आहे.
मागील लोकसभा आणि विधानसभेला भूमिपुत्र पक्षाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिक्षक आमदार निरंजन डावखरे यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये सेना भाजप युतीने भूमिपुत्र पार्टीस सर्वस्वी मदत करावी, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेत भूमिपुत्र पार्टी मोठे यश प्राप्त करेल, असे सुतोवाच भूमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी केले. ते एका पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधत होते. नुकताच अंबरनाथ पूर्वेकडील पनवेलकर सभागृहात भूमिपुत्र पक्षाचा चौथा वर्धापन दिनाचा सोहळा पार पडला. या प्रसंगी मोटे यांनी भूमिपुत्र पार्टीच्या मागील तीन वर्षाचा आढावा घेतला. या दरम्यान ठाणे आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये अनेक नागरी सुविधांचे, आरोग्य, शैक्षणिक, प्रशासकीय प्रश्न सोडवण्यात पक्षाला यश आल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं.
तीन वर्षामध्ये ज्या बी समस्या आहेत नागरिकांच्या, महिलांच्या, वृद्धांच्या, या सर्व समस्या आम्ही सोडवल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आता लागणार आहेत, ह्या निवडणुकामध्ये भूमिपुत्र पार्टीतर्फे उमेदवार आम्ही देणार आहे. तसंच की गेल्या कल्याण लोक लोकसभेचे जे इलेक्शन होतं त्याच्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आम्ही पक्षामार्फत व माझ्यामार्फत जाहीर पाठिंबा दिला होता. तसेच डोंबिवली विधानसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांनासुद्धा आम्ही पक्षामार्फत पाठिंबा दिला होता. तर माझ्या सांगायचं असं आहे की जर मी पाठिंबा दिला तर ज्या न निवडणुका येणार आहेत त्यामध्ये त्या पक्षाने आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला पाहिजे. हिंदीची सक्ती जी होती शाळेमध्ये ती माझ्या मते पहिली ते पाचवीपर्यंत सक्ती नाही व्हायला पाहिजे. अंबरनाथ शहरात पाळीव प्राणीसाठी स्मशानभूमी असावी अशी माझ्या पक्षाच्या वतीने मागणी आहे. आज भूमिपुत्र पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते म्हणजे पूर्ण मुंबईपर्यंत आणि ठाणा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. माझ्या पक्षाच्या पदा पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सा सांगणं आहे की पक्षामध्ये जे समस्या आहेत नागरिकांच्या, त्या तुम्ही समस्याचे निवारण करा आणि निवारण झाल्यानंतर स्थानिक नागरिक तुम्हाला पाठीमागं तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहते.
या पत्रकार परिषदेत मोटे यांच्यासह पक्षाचे राष्ट्रीय सचिव प्रकाश पाटील, कल्याण डोंबिवली ग्रामीणचे अध्यक्ष लहू भोईर, ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्ष आघाडी मोना नायर, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष सी के जॉन, अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील पांडा, मनोज कांबळे, अरुण कदम आदी उपस्थित होते.